समाजातील सर्वच घटक आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. त्यामुळे युवा वर्ग, व्यापारी, शेतकरी, खेळाडू अशा सर्वच घटकांसाठी खासदार धनंजय महाडिक यांनी अथक प्रयत्न केले आहेत. भागीरथी महिला संस्थेच्या माध्यमातून तर पूर्ण जिल्ह्यात प्रत्येक महिलेपर्यंत स्वावलंबन, स्वाभिमान आणि सक्षमतेचा मंत्री घेऊन जाण्याचं काम खासदार महाडिक यांनी केलंय. आता भविष्यातल्या विविध प्रकल्पांसाठी खासदार महाडिक यांना पुन्हा येत्या लोकसभा निवडणुकीत विजयी करण्याची जबाबदारी जनतेची आहे. माता भगिनींनी त्यासाठी आशीर्वाद द्यावा असं आवाहन सौ अरुंधती महाडिक यांनी केलं. करवीर तालुक्यातील परिते इथं आयोजित महिला मेळाव्यात त्या बोलत होत्या. यावेळी एका वृद्ध महिलेनं उत्स्फूर्तपणे व्यासपीठाकडे धाव घेऊन सौ महाडिक यांना उद्देशून लेकी जिल्ह्यातल्या महिलांसाठी गेली पाच वर्ष अखंडपणे तू राबती आहेस, शेकडो महिलांचा संसार फुलवलायस, त्यामुळे आमचा पुढचा खासदार फक्त धनंजय महाडिकच अशा शब्दात समस्त महिला वर्गाची भावना व्यक्त केली.
करवीर तालुक्यातील परिते इथं महिला मेळावा घेण्यात आला. अध्यक्षस्थानी परिते ग्रामपंचायत सरपंच अक्काताई कारंडे होत्या. सुरुवातीला बोलताना सुरेखा पाटील म्हणाल्या, अरुंधती महाडिक यांच्या महिला सबलीकरण चळवळीनं Kolhapur जिल्ह्यातील महिला सक्षम बनवण्याचं काम केलंय हे महिला विसरणार नाहीत. महिला वर्ग महाडिक यांच्या पाठीशी राहील. आजच्या मेळाव्याची उपस्थिती हीच खासदार महाडिक यांच्या विजयाची पोचपावती आहे असंही त्यांनी सांगितलं. यावेळी अर्चना मगदूम, आनंदी पाटील, अश्विनी पाटील, राजश्री पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना महाडिक यांच्या कार्याची स्तुती करत अरुंधती महाडिक यांनी महिलांसाठी राबवलेल्या विविध उपक्रमांमुळे महिलांचा सर्वांगीण विकास होऊन त्यांच्या संसारात आर्थिक सुबत्ता आणली आहे. त्यामुळं आम्ही सर्व महिला महाडिक यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून पुन्हा एकदा स्त्री शक्तीची ताकद दाखवू अशा स्पष्ट शब्दात महाडिक यांच्या विजयाची ग्वाही दिली. यावेळी बोलताना सौभाग्यवती अरुंधती महाडिक म्हणाल्या, महिलांना आर्थिकदृष्ट्या सबल करण्यासाठी पावणे दोन लाख महिलांना प्रशिक्षण देण्याचं काम केलं असून आरोग्य शिबिर तसंच सामाजिक उपक्रम राबवण्यात सदैव सातत्य ठेवलंय. भीमा फेस्टिवल, कृषी प्रदर्शन, झिम्मा फुगडी, दहीहंडी अशा उपक्रमातून महिलांच्या कलागुणांना संधी देण्याचं काम केलंय. वाचन संस्कृती जपण्यासाठी जिल्ह्यात सव्वीस मोफत वाचनालयाची उभारणी केली आहे. या कामाची पोच पावती म्हणून येत्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा खासदार म्हणून धनंजय महाडिक यांना निवडून द्यावं असं आवाहन सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी केलं. दरम्यान अरुंधती महाडिक यांचं भाषण संपताच एक वृद्ध महिला व्यासपीठाच्या दिशेनं सरसावली आणि अरुंधती महाडिक यांच्या जवळ जात म्हणाली, लेकी किती पळशील या बाया बापड्यांसाठी, प्रत्येकीचा संसार फुलवलास, आता बिनघोर राहा, खासदार म्हणून पुन्हा धनंजय महाडिकच. हे शब्द उच्चारताच सभागृहात खासदार धनंजय महाडिक यांच्या विजयाच्या घोषणा महिलांनी दिल्या. या मेळाव्यासाठी सरपंच अक्काताई कारंडे, सुरेखा पाटील, अश्विनी पाटील, वैशाली डोंगळे, अलका देसाई, निर्मला पाटील, मनीषा कारंडे, अर्चना मगदूम, छाया टिपुगडे, हसीना मुल्लाणी, प्राजक्ता पाटील यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.